Hello everyone, welcome back to my channel. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की माझ्या घरी हळदी कुंकू आणि बोरन्हान आहे. माझी छोटी मुलगी अजून दोन वर्ष तिला कंप्लीट व्हायचं आहे, तर तिचं सेकंड बोरन्हान आहे. असं म्हणतात की बोरन्हान पाच वर्ष करायचं असतं आणि बोरन्हान करण्यामागे एक रिझन आहे. करी नावाच्या राक्षसपासून आपल्या मुलांची रक्षण व्हावे याकरता बोरन्हान केलं जातं. मकर संक्रांतीपासून म्हणजे किंक्रांतपासून ते रथसप्तमीपर्यंत बोरन्हान करतात आणि हळदी कुंकूसुद्धा केलं जातं. तर मी हळदी कुंकू आणि बोरन्हान एकाच दिवशी ठेवलं होतं, कारण आपल्या घरी सुवासिनी स्त्रिया पण येणार आणि त्या म्हणजे रितूला बोरन्हान पण घालतील पाच बायका मिळून, त्यामुळे मी बोरन्हान आणि हळदी कुंकू एकाच दिवशी ठेवलं होतं. तर मी असं डेकोरेशन केलेलं वॉलला, हे सर्व मी घरी बनवलेलं आहे. हलव्याचे दागिने, काइट्स वगैरे सर्व घरी बनवलं आहे आणि तुम्हाला कसं बनवायचं ते पाहिजे असेल तर ते सुद्धा मी नक्की तुम्हाला सांगेल कसं बनवायचं ते. रात्री आम्ही ही तर सर्व तयारी करून ठेवलेली, कार्ड पेपर आणलेले विकत आणि त्यापासून काईटसुद्धा बनवलेले आणि दोन झेंडूचे तोरण सोडले. अगदी साध्या पद्धतीने मी डेकोरेशन केलेलं, तरी पण खूप मस्त वाटत होतं. आणि बोरणांसाठी बोरं, बिस्किट, परत कुरमुरे ह्या सगळ्या गोष्टी मी आणून ठेवलेले, चॉकलेट्स वगैरे. लहान मुलंसुद्धा बोरणांना येणं आवश्यक असतं, कारण त्यांना आपण काही गोष्टी देऊ शकतो खाऊ वगैरे. आणि असं बघितलं की ते पण खूप कुठे गेलं की उल्हासित होतात त्यामुळे. तर इथे बघा, मी आधी हळदी कुंकू करून घेते. ह्या सगळ्या माझ्या इथल्याच बिल्डिंगमधल्या फ्रेंड्स आहेत, तर मी ह्यांना हळद कुंकू लावून घेतलं आहे आणि मी वाणामध्ये रुमाल आणलेत युजफुल असे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कसं म्हणजे काहीही वाण देऊ शकता, युजफुल द्या किंवा छोटं मोठं कसं पण. आणि अस्टरची फुलं त्या असं आणलेलं आहे. तर पाच बायका म्हणजे सहा सगळ्या माझ्या मैत्रिणी आलेल्या, मी सांगितलेलं त्यांना आणि मग त्यांना मी हळदी कुंकू केलं. आणि तिळाचे लाडूसुद्धा मी रात्री बनवलेले, तर मी ते तिळाचे लाडूसुद्धा सगळ्यांना दिले आणि अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. खूप मस्त वाटतं आपण जेव्हा असं काय करतो तेव्हा. घरात एखादा कार्यक्रम असेल ना, खूप प्रसन्न आणि उत्साह आपला अगदी वाढतो. मी एकटीच होती तरीही मी एवढी तयारी करत होती. रात्रीपासून ते दुसऱ्या दिवशी पूर्ण, म्हणजे मी साडेपाचला बोरन्हान ठेवलेलं, तर तेव्हापर्यंत मी कंटिन्यू काय ना काय करत होती. एकटे असल्यामुळे सगळा लोड एकटीवर पडतो, तर पण मस्त वाटतं खूप, कारण मला प्रत्येक गोष्टीची आवड आहे. आणि आता इथे रितूचं बोरन्हान स्टार्ट झालेलं आहे. रितूला अशी मस्त ब्लॅक कलरची फ्रॉक घेतलेली, लास्ट इयरची होती तिची, पण ती तिला खूप शॉर्ट होत होती, त्यामुळे मी निवस घेऊन आली तिला. त्यानंतर रितूला असं रेडी केलं थोडंसं आणि मग तिला म्हटलं आज तुझा बड्डे बड्डे असं, तर बड्डे तिला माहिती आहे, हॅपी बड्डे हॅपी बड्डे बोलत राहते. तर हे हलव्याचे दागिने आहेत, हे सुद्धा मी घरी बनवले होते स्वतः, रात्री जागून जागून मी बनवले. आणि ही पूर्ण म्हणजे हे मागचं तुम्ही बॅक डेकोरेशन बघू शकता, हे सुद्धा मी एकटीनेच सर्व केलेलं आहे, सर्व तयारी मी एकटीने केलेली आहे. तर कशी वाटली कॉमेंट करून नक्कीच सांगा तयारी.
आणि रितू काय रडली नाही आहे, मस्त ती मजा करत होती, खूप जंप वगैरे पण करत होती. लहान मुलांना खूप मजा येते. तर मी तिला बांधत होती तरी पण ती रडली नाही. तर दागिनेसुद्धा कसे वाटले ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि घरात काही असेल तर मग मी तयार होणार नाही असं कधी झालंच नाही आहे. तर मी मस्त ब्लॅक कलरची साडी घातली. ही मी फ्लिपकार्टवरून मागवलेली साडी होती. तर तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा सांगा, साडी आवडली की नाही असं. मला तर खूप आवडली ही साडी. त्यानंतर असं मी रितूला मुकुट वगैरे सर्व घरी बनवलेलं, ग्लिटर पेपर आणलेला आणि मग हलवा हे फेविकॉलनी चिपकवून बनवलं होतं. नंतर पाच बायका मिळून आम्ही रितूला बोरन्हान घातलं. तर बोरसुद्धा तिच्या डोक्यावरनं घातलेला आहे आणि बाकीची जी बोरं आहेत ती मी सगळ्या मुलांना वाटली खाण्यासाठी. नंतर सर्वांनी रितूला एक एक करून बोरन्हान घातलेला आहे. अशा प्रकारे बोरणांचा कार्यक्रम मी पार पाडला. त्यानंतर सगळ्यांसाठी मी मस्त असा चहा बनवला आणि अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगता केली आहे. तर आमचं हे बोरन्हान कसं वाटलं कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.